एवढ्या मोठ्या भांड्यांचं गिफ्ट आज मला कोणी पाठवलं ते नक्कीच बघा, कारण मी तर म्हातारी आहे, माकड आहे, त्याच्यानंतर कॉमेडी करते आणि अजून काय तर माझ्या मुलांना मी व्यवस्थित ठेवत नाही आणि दिवसभर मी व्हिडिओमध्ये मटकत असते. तर हे मटकण्यासाठी मला प्रमोशन येतात आणि ते मी करत असते. असू द्या, मी म्हातारी आहे, माकड आहे, परंतु मी तुमच्यासारखी कोणावरही जळत नसते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही लोकांना उत्तर द्यायचं आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की मी मटकते आणि माझ्या मुलाला मी घाण ठेवते, कारण काही दिवसापूर्वी मी एका ब्लॅक ड्रेसवर व्हिडिओ सोडला होता, तर तिथं भरपूर लोकांनी मला कॉमेंट, म्हणजे एकच कॉमेंट आहे आणि त्याला चौदा ते पंधरा लाईक आहे. तर मला त्यांना सांगायचं आहे, मी सुद्धा घरी एडी गबाडीच राहते, काही अशी व्यवस्थित राहत नाही, केस बांधून वगैरे किंवा असं एकदम कशी पण राहते मी, हाफ चड्डीवर, टी शर्टवर, जे तुम्ही बघितलंच असेल. फक्त जेव्हा मला प्रमोशन व्हिडिओ करायचे आहे तेव्हा मी लाली लिपस्टिक लावते, मेकअप करते आणि ड्रेस वेअर करते. आणि कसं आहे, मुलं आईच्या मागं मागं असतात. माझं हे इंटेन्शन नसते की बाबा मुलांनाही सजवायचं, कारण त्याला व्हिडिओमध्ये घ्यायचंच नव्हतं, परंतु तो धावत आला म्हणून मी त्याला घेतलेला आहे. सो असो, तर तुम्ही तुमच्या मुलांना व्यवस्थित ठेवा, माझं काहीच म्हणणं नाही आहे. निदान मुलांना सुद्धा बोलू नका, एवढंच तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर आम्ही कोकणमधून गावावरून आलेलो आहोत आणि भरपूर असे पार्सल येऊन पडलेलं होतं, ज्याचं मला आज रिव्ह्यू व्हिडिओ करायचे होते. तर पाणी थोडं उघडलेलं होतं म्हणून आम्ही सगळ्यात पहिले काय केलं, कारण कोकणमध्ये गेलो होतो ना, तर कोकणचा ब्लॉग बघितला नसेल तर तो माझ्या चॅनलवर नक्कीच बघा. आणि एवढे मोठे भांडे कोणी दिले ते सुद्धा तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. तर आईनी मी सगळ्यात अगोदर कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि वॉश केल्यानंतर आम्ही वर गेलेलो आहोत वाळू घालण्यासाठी, कारण दोन चार दिवस ना तिथं भरपूर पाणी होतं, तर कपडे काही वाळू घातले नव्हते आणि खूप छान वाटलं जे वाटलं जेव्हा मी कोकणमधून आली.
मेलेलं आहे तिथं काहीतरी, म्हणून बसले होते तिथं ते. ते तिथं काहीतरी मेलेलं आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, आता भरपूर बाहेर पाऊस सुरू आहे, तर आम्ही कपडे वगैरे वॉश करून ठेवलेले आहे. आणि गावाला गेल्यामुळे खूप बेकार हाल होतो घराचा, माहिती आहे का. आणि इथं सर्व आवरून ठेवलेलं आहे, बघू शकता. खूप इथं गळाटा झालेला होता आणि आता प्रमोशन व्हिडिओ स्टार्ट होणार आहे. हे कढईचे वगैरे हे क्रीम आलेले आहेत काही, आणि इथं एवढे सारे मिशोचे प्रोडक्ट जमा झालेले आहेत, तर ते काढून ठेवलेले आहे, ज्यांचा ज्यांचा व्हिडिओ शूट कर शूट करायचा आहे. तर पूर्ण घर क्लीन केले आहे, बघू शकता. इथं आई करत आहे स्वयंपाक. बघा आता माझ्यासाठी पाणी तापवलेलं आहे आईने इथं. आणि कशाची
वाटाणा आणि
वाटाणा याच्या डाळ भात लावलेला आहे आणि काहीतरी अजून रेसिपी सुरू आहे. ओके, आणि पूजा वगैरे झालेली आहे आणि इथं मुलं खेळतायत. बघा काय सुरू आहे. अरे दीदी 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 दीदी
खेळत आहो घोडा घोडा.
खेळत घोडा
तर इथं सुरू आहे मस्ती दोघांची. ओके, फ्रीज इथं शिफ्ट केलेला आहे. तर आई स्वयंपाक वगैरे करत होती, आईने पूजा पण करून घेतली आणि मी लगेच गेली आंघोळीला. आणि आता इथं ड्रेस वेअर केलेला आहे मिशोचा आणि केस ड्राय करत आहे. हे जे ड्रायर आहे हे सुद्धा मला प्रमोशनसाठीच आलेलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही बाजूचा बघू शकता. एवढे काही मला असं वाटत नाही, माझ्या मुलाचे खूप घाण असे कपडे आहे. मी तुम्हाला झूम करून पण दाखवते. तर तुम्ही बघू शकता की स्वराजचे कपडे एवढे घाण नाही आहेत, परंतु काही लोकांना ते घाण दिसले कारण त्यांच्या नजरेतच घाण आहे. आणि ते काय ते ते नाही बोलत, तो त्यांचा जळजळाट बोलतो. म्हणजे एक स्त्रीची दुसरी दश स्त्री दुश्मन असते हे त्यांच्या कॉमेंटवरून स्पष्ट होते. कारण मी सुकडी असू द्या, बोंबील असू द्या, कशी असू द्या, म्हातारी पण असू द्या हो, परंतु आज सगळ्या ब्रँडचे लोक माझ्यासोबत काम करतात. केसरिया टेक्स्टाईल जी सुरतची मोठी कंपनी आहे, त्याच्यानंतर Amazon, Flipkart, Meesho, Urban Yog, Swiggy beauty, Pond's, Lakme अशी एकही कंपनी नसेल की ज्यांचं मी प्रमोशन केलेलं नाही आहे. परंतु कसं आहे, काही लोकांना जळण असते, म्हणून काय करायचं, समोरच्याला मागं कसे खेचायचं, त्याच्या आनंदात विरघण किंवा मिठाचा खडा कसा टाकायचा हे त्या लोकांना माहिती असते. तर thank you so much. परंतु कसं आहे ना, मला हे प्रमोशन असतात त्याच्यामुळे मी ते ड्रेस वेअर करते आणि मेकअप करते, नाहीतर मी घरी अक्षरशः खूप म्हणजे खूप तुमच्या नजरेत खूप घाण राहते. म्हणजे माझं ना व्यवस्थित हेअरस्टाईल असते ना ड्रेस असते. जस्ट फ्रेश झालेली आहे मी, बघू शकता. मस्तपैकी हा मिशोनी ड्रेस पाठवलेला आहे, चारशे पंचेचाळीस काहीतरी समथिंग आहे. तर इथं बघू शकता जेवणाची पार्टी सुरू आहे
पिक्चर लावणं सुरू आहे.
आणि बघू शकता. तर आता जेवण करते. बेल्ट कुठे आहे का? बेल्ट आहे ना मला.
तिथंच आहे हो कबड मध्ये.
चला, मुलं जेवण वगैरे करत आहे, मी पण करते. फॅन बंद करायचा राहिला. चला, तर मस्तपैकी आईने गरमागरम जेवण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त चपाती, बेसनचा पराठा, पापड तळले होते जे कोकणमधून आणलेले आहे आणि आंब्याचा रस. मस्तपैकी आम्ही जेवण पण
कितवा व्हिडिओ आहे हा?
धरणं. सकाळी पहिले आपण कोणता केला? पॉटचा.
हम्म
त्याच्यानंतर कोणता केला? ड्रेसचा.
ड्रेस.
त्याच्यानंतर कोणता केला? क्रीमचा.
क्रीम.
आता याचा.
मम्मी चल ना बाहेर, पाहिजे किती मस्त वातावरण झालेलं आहे, चल.
अगं माझं काम राहिलं.
मम्मी चल.
बरं चल.
अरे बापरे, एवढा चांगला ड्रेस घातला, बापरे मम्मी.
छान आहे.
हो.
हे बघ, इथून ना मस्तपैकी एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि ही कुर्ती जी आहे ना पूर्ण जॉर्जेट याची आहे. हे बघ, आणि अस्तर पण आहे डबल्स. ओके, आणि पूर्ण याच्यावर बघ किती छान अशी डिझाईन आहे. बघ जवळून एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, पूर्ण याच्यावर वर्क आहे आणि हातावर बघ किती सुंदर असं वर्क आहे. हे बघ असं वर्क आहे. आणि एवढंच नाही, हा पॅन्ट बघ, व्हाईट कलरचा पॅन्ट प्लस या पायावर बघ किती छान अशी डिझाईन अवेलेबल आहे. आणि माहिती आहे का, याच्यात चार कलर अवेलेबल आहे, जांभळा, ब्ल्यू असे चार कलर अवेलेबल आहे आणि फक्त चारशे दोन मध्ये हा कुर्ती तुम्हाला भेटणार आहे. पाहिजे असेल तर फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये पीपी डीएम लिंक प्राइस काय पण टाईप करा, लगेच मी तुम्हाला लिंक पाठवणार आहे. आणि आम्ही चाललो पावसात भिजायला, चला.
आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढले. त्याच्यामुळे मी ना कोणाला जळत नाही आणि लोकांनी मला कितीही नावं ठेवले ते मी एक्सेप्ट करत आहे आणि समोर जात आहे. जर मी एक्सेप्ट केल्यानं त्यांना आनंद मिळत असेल तर माझ्यासाठी ते चांगलंच आहे. परंतु एक या गोष्टीचं वाईट वाटते की एक स्त्री स्त्री दुसऱ्या स्त्रीला किती जळ जळण करते किंवा तिचा ती किती कितपत राग करू शकते ना, हे यांच्यावरून स्पष्ट होते. म्हणून मी ब्लॉगिंग खूप कमी केलेली आहे. फक्त माझे रिव्ह्यूज व्हिडिओ असतात. सपोज आता याचा मला जर यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचा आहे तेव्हाच मी करते. <coughs> तर मला ना पाच हजार किमतीचे ह्या दोन एक कढाई आली होती स्टेनलेस स्टीलची, बेटर होमची कढई आहे, खूप छान अशी कढई आहे. आणि प्लस पॅन पण आलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डोसा पराठा खूप छान पद्धतीने करू शकता. आणि पाच हजाराचं हे प्रोडक्ट आहे, प्लस मला चार्ज पण पे झालेला आहे. तर विशेष म्हणजे याचा रिव्ह्यू जो द्यायचा होता ना मला इन्स्टाला इन्स्टाला द्यायचा होता आणि फेसबुकला द्यायचा होता, तर त्याच्यामुळे मला टेन्शन नव्हतं. तर मी पटापट हे पार्सल क कापलेले आहेत आणि हे बास्केटचं पण त्यांनी प्रोडक्ट पाठवलं होतं. तर तो बास्केटचा मी त्यांना गावाला जायच्या अगोदर दिला होता आणि लगेच तिथं गेल्यानंतर त्यांचा कॉल आला की आम्हाला कढाईचा आणि पॅनचा पण अर्जंटली व्हिडिओ द्या. अजून बाकीचे प्रोडक्ट जे आहे मिशोचे ते पण पडलेले होते, परंतु हा व्हिडिओ मला खूप म्हणजे खूप अर्जंट होता. सकाळी आलेल्या आल्या आल्या सगळं पहिल्या पॉटचा व्हिडिओ केला, मग दोन ड्रेसचे व्हिडिओ केले, त्याच्यानंतर एक क्रीमचा व्हिडिओ होता तो पण शूट केला, तो पण पोस्ट केला आणि त्याच्यानंतर हे पॅन केक म्हणजे पॅनचा आणि कढाईचा व्हिडिओ शूट करायला मी घेतलेला आहे. तर हे आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आले होते कंपनीकडून आणि प्लस त्याचं प्रमोशन आणि चार्ज पण मला मिळालेला आहे. नंतर आणि आपण म्हणतो पण एवढं सोपी नसते शूट करणं, कारण ते तुम्हाला खूप छान पद्धतीने तो पराठा करून दाखवावा लागतो आणि तो तुटला तुटायला पण नको, असं सर्व काही तुम्हाला दाखवावं लागते. कारण आधी मी जो पराठा केला होता तो तुटला होता संपूर्णपणे आणि मग आधी तुम्हाला तुटलेला दाखवावा लागतो, नंतर तुम्हाला या पॅनवर कसा छान आला ते दाखवावं लागतं आणि याच्या स्क्रॅचेस पडत नाही, तळण खूप छान पद्धतीने निघतं. हे सर्व पॉईंट्स ते लोक आपल्याला देतात, फक्त आपल्याला शूट करावा लागतो. तर हे सर्व माझं शूट झालेलं होतं आणि शूट झाल्यानंतर लास्टचा जो सीन आहे तो मुलांसोबत घ्यायचा होता. तुम्ही बघू शकता तर इथं स्वरा आणि स्वराज मस्तपैकी पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मी गरमागरम त्यांच्यासाठी कांदी भजी केली होती आणि ते वेट करत होते की मम्मा कधी आणते कधी आणते. तर मुलं इथं झालेली आहे खुश, कारण त्यांना दिलेले आहे कांदी भजी आणि पापड आणि मस्तपैकी एक बेसनाचा पराठा. त्याच्यानंतर फायनली माझं अजून एक काम होतं की मी ज्वेलरीचं पण प्रमोशन घेतलेलं होतं इन्स्टा पेजसाठी. तर लगेच तो व्हिडिओ मी दुसऱ्या माझ्या फ्रेंडच्या म्हणजे माझ्या वहिनीच्या मोबाईलमध्ये काढला होता कोकणच्या. तर त्यांना मी सांगितलं माझा व्हिडिओ पाठवा, तर त्यांनी मला लगेच एडिट करून व्हिडिओ पाठवून दिला. मला फक्त व्हॉइस ओव्हरच द्यायचा होता, तर लगेच मी तो व्हिडिओ घेतला, व्हॉइस ओव्हर केल्यानंतर हा व्हिडिओ पण पोस्ट करू द्या. म्हणजे एकाच दिवशी सहा प्रमोशन केलेलं आहे तुम्ही आणि ते सहासुद्धा प्रमोशन मला एकाच दिवशी टाकावे लागले, कारण कुठं जर गावाला गेलो की अशी माझी दमछाक होती. तर फायनली हा ज्वेलरीचा पण व्हिडिओ सोडून दिला आणि तेव्हा कुठं मला रेस्ट म्हणजे बरं वाटलं की चला तीन दिवसाचं काम जे पेंडिंग होतं ते एका दिवसात आपल्याला करावं लागलं. तर असं माझा दिवस जात असतो आणि मी कोणालाही जळत नाही, कोण किंवा कोणाचं वाटोळं व्हा किंवा कोणाचं वाईट व्हावं मी आधी असं कधीच मनात चितत नसते. कारण कसं आहे, आपण जेव्हा दुसऱ्याचं वाईट चिततो ना तेव्हा आपणच त्या खड्ड्यात जाऊन पडत असतो.
त्याच्यामुळे कोणाचा वाईट विचार करायचाही नाही, म्हणून मग आपल्यासोबतसुद्धा चांगलं होत असते. तर ही मला मस्तपैकी ज्वेलरी आली होती आणि त्यांचं मी प्रमोशन करून दिलं. नंतर मी बसली एडिटिंग करायला पुन्हा एका व्हिडिओ.
मम्मा मम्मा,
काय आहे?
बाहेर पाऊस सुरू आहे मम्मा, मस्तपैकी भजे आणि पराठा कर रहा.
एवढंच ना, चल. तेव्हा सुद्धा मी डोसा, पराठा, भजे तळते तेव्हा भजे पण तळतात आणि डोसा पण तुटतो. हे मी सर्व फेकून दिला आणि अमेझॉनहून बेटर होमची try point stainless steel pan आणि कढई बोलावली आणि यूज करून बघितला तर हे काय स्टेनलेस स्टीलचा या पॅन मध्ये माझा पराठा खूप छान पद्धतीने कुक झालेला आहे. त्याच्यानंतर मी कढई घेतली आणि मस्तपैकी कांदी भजी तळलेली आहे. या स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये स्क्रॅचेस पडत नाही आणि तळणीचे पदार्थ सुंदर तळल्या जातात आणि वेळ सुद्धा कमी लागतो. तर तुम्हाला हे पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये लिंक टाईप करा, लगेच मी तुम्हाला याचे लिंक देणार आहे. आणि तुम्ही सुद्धा आज स्टेनलेस स्टील बेटर होमची कढई आणि पॅन यूज करा. Bye bye. तर चला फ्रेंड्स, आता स्वराजचं आमचं, आईचं, आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. तर इथं मी एडिटिंग वगैरे करत होती. तर एडिटिंग करताना माझा बच्चू माझ्यासोबतच होता. ओके, तर भरपूर जण म्हणत होते त्या एका व्हिडिओमध्ये, मी तो व्हिडिओ टाकला तर, की स्वतः मस्त कपडे घालते आणि मुलांना कसं ठेवलेलं आहे. तर मला तरी वाटते की साधारण घरी असताना असेच कपडे घालतात, बरोबर ना? आणि राहिला माझा प्रश्न, तर मी तर अशाच ड्रेसवर असते. बघा, हे पॅन्ट घातलेलं आहे, टी शर्ट घातलेला आहे. फक्त मला प्रमोशन करायचं असते तो प्र हां, गळ्यात मंगळसूत्र आहे.
हा, आजीनं मदत मंदी करे मदत करत हा.
तर हां, आजी मदत करते आम्हाला कामात. तर कसं आहे, माझं शूट असते पाच ते दहा मिनटाचा, तर मी ते पाच दहा मिनटात तो ड्रेस वेअर करते आणि काढून ठेवते, कारण तो रिटर्न द्यावा लागतो आम्हाला. मी ठेवून नाही घेते. एवढ्या मोठ्या कपड्यांचं काय करायचं, पैसे आपल्या पैशांचं काम आहे, कपड्यांचं काय करायचं. आणि जे आवडतात ते मी ठेवते, परंतु मी सहसा आता कपडे कोणतेच ठेवत नसते.
हॅलो फ्रेंड्स, आप हम जाएंगे की
तर तर त्याच्यामुळं जे लोक म्हणत होते मुलांना कपडे घालत नाही व्यवस्थित असं तसं, तर प्लीज असे काही बोलू नका. निदान लहान मुलांना तरी सोडून द्या, असं माझं मत आहे. तर चला, असा गेला आजचा आमचा दिवस संपूर्ण. आज मी सहा ते सात प्रमोशन केलेले आहेत सकाळपासून, सहा ते सात, आणि प्लस आता अजून दोन करायचे आहेत, परंतु आता कॅपॅसिटी नाही आहे, तर उद्या करणार आहे मॉर्निंगला. ओके, तर चलो bye bye, good night, Shri Swami Samarth.
Swami Samarth.
Like, comment, share, subscribe.
Bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Bye bye.
Bye bye.